नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडेची गुंड आता पळालेली असतात, पण राया मात्र खूपच भडकलेला असतो, कारण आता हे सगळं घोरपडेने मुद्दाम केलेलं असतं हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा तो मात्र आपल्या विठू माऊलीवरतीच राग काढतो आणि आता वरती देवाकडे बघत म्हणत असतो, अरे विठुराया, बघतोस ना काय चाललंय ते? अरे त्या घोरपडेने मला फसवलं, एवढ्या रात्री एवढ्या जंगलात इकडे आला मला घेऊन आणि त्याची गुंड पाठवली. हे सगळं त्याने मुद्दाम केलं का तर मी 2000 रुपये अजून कमवू नये म्हणून ना. अरे पण विठुराया, तू तर बघत होता नाही सगळं, मी कसा काय फसलो त्या घोरपडेच्या तालावर? आणि अरे तू त्याच्या साथीला मदत करत होता का? खरं तर तू माझी मदत करायला पाहिजे होती विठुराया, पण तू त्या घोरपडेची मदत करतोय का? अरे हे सगळं काय चालू आहे तुला दिसतंय का? अरे तुझा भक्त इथे अडचणीत आहे विठुराया आणि तू त्या घोरपडेची मदत करतोय का? तुझ्या बी मनात तेच आहे म्हणजे? असे म्हणत आता राया मात्र विठुरायाला जाब विचारत असतो. आता एवढ्या रात्री कुठे आणि कसे पैसे कमवायचे असे असंख्य प्रश्न रायासमोर उभे असतात, कारण सकाळीच आता दादासमोर त्याला 5000 रुपये टेकवायचे असतात ना. पण आता एवढ्या जंगलात येऊन इथे ना कोण भाडं देणार ना काहीच नाही, आता काहीच होऊ शकत नाही. म्हणून राया मात्र विठुरायावरती भडकलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, आता तूच सांग ना, अरे विठुराया, या जंगलात ना चितना पाखरू, इथे कोण येणार आहे माझ्या रिक्षेत बसायला आणि कोण मला पैसे देणार आहे? सांग ना, आता मी काय करू? म्हणजे तुझ्या बी मनात तेच आहे का, माझं प्रेम मला मिळू नये? बोल ना विठुराया, काय करू मी आता? असे म्हणत आता राया मात्र जोरदार तिशी आपल्या रिक्षेवरती हात मारतो आणि तिथेच आता उभी असतो. त्याच वेळेस आता रायाच्या विठू माऊलीने मात्र मोठा चमत्कार दाखवलेला असतो. विठू रायाने मात्र चक्क आता रुक्मिणीलाच रायाच्या मदतीला पाठवलेलं असतं. रखुमाई आता एका माऊलीच्या रूपात हळूहळू दबक्या पावलांनी अंधारातनं आता एक गाठोड घेऊन येत असते. त्याच वेळेस आता पावलांचा आवाज येताच राया मात्र पाठीमागे वळून बघतो तर एक माऊली हातात गाठोड घेऊन येत असते. रायाला तर धक्काच बसतो. राया आता इकडे तिकडे आजूबाजूला बघू लागतो, एवढ्या सुमसाम जंगलात ही माऊली काय करते? आता मात्र ती माऊली रायाजवळ आलेली असते आणि रायाला म्हणू लागते, मला पंढरपूरला जायचं होतं, याल का तुम्ही? तेव्हा राया म्हणू लागतो, हो नेल की मी तुम्हाला पंढरपूरला, मला बी तिकडेच जायचे माऊली, पण तुम्ही एकट्या एवढ्या रात्री इथे काय करतायत? तेव्हा लगेच त्या माऊली म्हणू लागतात, मला ना विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं ना पंढरपूरला, म्हणून मी आलेत, चला सोडताय ना मला? तेव्हा राय म्हणू लागतो, हो विषय आहे का मग, सोडणारच, आपल्याला बी तिकडे जायचे ना, बसा बसा. आता लगेच त्या माऊली रिक्षेत बसणार. त्याच वेळेस त्या रायाला थांबवतात आणि म्हणू लागतात, एक मिनिट, पण दादा तुम्ही किती पैसे घेणार पंढरपूरला जाण्याचे? म्हणजे कसं आहे ना, विचारलेलं बरं, माझ्याकडे काय लय पैसे नाहीत ना हो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय नाही हो माऊली, तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे दिले तरी चालतील, तसं बी मला पंढरपूरला जायचे, मी सोडतो तुम्हाला, बसा पटकन.
आता लगेच त्या माऊली विठुरायाच्या भक्ताच्या मदतीला धावून आलेले असतात. आता राया लगेच रिक्षा सुरू करतो आणि म्हणू लागतो, चला आता काय आपण असं पंढरपूर गाठूया, चला पटकन. त्याच वेळेस रिक्षा चालू असतानाच आता रखुमाई म्हणजेच ती माऊली आता रायाला विचारू लागते, तुम्हाला एक विचारू का, तुमचं नाव काय आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, राया, माझं नाव राया आहे. त्यावर लगेच ती माऊली म्हणू लागते, लय भारी नाव आहे, एक नंबर भारी गोड नाव आहे, पण एक विचारू का राया तुम्हाला, तुम्ही एवढ्या रात्री अशा जंगलात काय करत होता? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय सांगू माऊली आता तुम्हाला, खरंच आज ना मला एका दिवसात म्हणजे 24 तासात 5000 रुपये कमवायचे होते, म्हणून एवढ्या लांबचं भाडं घेऊन आलो होतो. एक माणूस माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, माझ्या आईची तब्येत लय सिरियस आहे, आईचं नाव पुढं केलं, मी एवढ्या रात्री एवढ्या लांब येणार नव्हतो ह्या जंगलात खरं म्हणजे, पण आईसाठी यावं लागलं ना. पण त्या भामट्याने आईच्या नावाखाली मला फसवलं आणि इकडे येऊन पळून गेला. पण काय करणार, जाऊ द्या, आता जे झालं ते झालं. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, अरे राया, पण एवढ्या रात्री तुला असे पैसे का कमवायचे होते एका दिवसात, एवढी काय गरज आली एका दिवसात 5000 कमवायची? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसं आहे ना माऊली, म्हणजे तुम्ही समजून घ्या, मला ना माझ्या प्रेमासाठी हे समद करायचं होतं. तेव्हा लगेच आता माऊली म्हणू लागते, खरंच खरंच तुझ्या प्रेमासाठी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो, म्हणजे असं समजा की माझा श्वास मिळवण्यासाठी मला 5000 कमवायची होती. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, अच्छा म्हणजे हा प्रेमाचा मामला आहे, पण या जमान्यात एवढं प्रेम कोणी करतं का, एका दिवसात 5000 कमवणं सोपं नाही आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, नसेल हो सोपं, पण माझ्या प्रेमासाठी म्हणजे माझ्या मिस फायरसाठी मी काय बी करू शकतो, इकडची दुनिया तिकडे ते करू शकतो. त्यामुळे माऊली, माझ्या मिस फायरला मला नेहमी हसत आनंदात ठेवायचे, त्यासाठी तिच्या दादाने माझ्यासमोर अट ठेवली होती ना, 24 तासात 5000 रुपये कमवून दाखायचे, म्हणून हे समद करावं लागलं मला. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, मग राया तुम्ही कमवले का 5000? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना माऊली, इथेच तर माती खाल्ली मी, अहो 3000 मी कमवले आणि हे 2000चं भाडं आलं होतं, म्हटलं आता हे 2000 घ्यावं म्हणजे माझे 5000 पूर्ण होतील आणि मग माझं आणि मिस फायरचं लग्न होईल, आम्हाला दोघांना लग्न करायचं आहे, सुखाने संसार करायचा आहे. पण कसलं काय, ऐन वेळेस या माणसाने असा दगा दिला आणि फसवला आणि पळून गेला. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, हो ना, मग आता काय करणार तुम्ही? तेव्हा राम लागतो, आता काय, जे होईल ते बघून घेऊया, पण माझं आणि माझ्या मिसफायरचं खूप प्रेम आहे, नक्कीच विठुराया काहीतरी करेल. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, कोण विठुराया? अरे घ्यावं, सगळे काय काहीतरी लोक आपले बडबडत असतात, असं काही बी नसतं. तो विठुराया दिसतो तसा नाही आहे, तो चांगल्यांच्या मदतीला कधीच येत नाही, त्याला दुसऱ्यांचं वाईटच बघवतो फक्त. तेव्हा राम लागतो, ओ माऊली, अहो विठू माऊलीबद्दल असं काही बोलू नका, हे बघा माझा विठुराया लय भारी, तो सतत इतरांच्या मदतीला धावून येत असतो. तेव्हा लगेच ती माऊली म्हणू लागते, हो तुमच्या मदतीला आला का धावून, बोला ना, मग तुम्हाला का 2000 रुपये मिळाले नाही?
का त्या लोकांनी तुम्हाला फसवलं सांगा ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जे होतं ते होतच असतं, हे बघा या सगळ्याचा दोष माझ्या माऊलीला देऊ नका हो. तेव्हा लगेच आता रखुमाई म्हणजे ती माऊली रायाला विचारू लागते, पण राया अहो हा कलियुग आहे, तुम्ही विसरलात का? इथे खोटेपणा जास्त चालतो, खोट्याचंच जग आहे म्हणायचं, काहीतरी खोटं नाटं सांगायचं आणि द्यायचं की तुमच्या त्या दादाला पैसे 5000 रुपये. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हा, असलं काय बी चालत नाही या रायाला, आई गाई माईची इज्जत करणारा राया ह्या, त्यामुळे ना जे काय असेल ना ते अगदी मनापासनं आणि प्रामाणिकपणे कमवूनच हा राया ते पैसे देणार, कारण त्याला त्याच्या मिसफायरचं प्रेम मिळवायचं आहे ना. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, लईच प्रेम दिसतंय तुमचं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो माऊली हायच आमचं प्रेम, म्हणजे कसं आहे ते नाही का विठुरायाचं रखुमाईवरती तसं कृष्णाचं राधेवरती तसंच माझं आणि मिस फायरचं प्रेम आहे, लय भारी. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, हो ना, पण तुमच्या त्या विठुरायाने केली का तुमची मदत? तुम्ही सारखं देवाचं नाव घेता, अहो हे कलियुग आहे, विसरलात का तुम्ही? तुम्ही तर नुसते देव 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 करत बसलायत, मग कसं काय जमणार, नाही होऊ शकत तुमचं लग्न. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा माऊली असं काय बी बोलू नका, हे बघा तुम्हाला जे काय बोलायचं असेल, जे काय नाव ठेवायचे असतील ना ती मला ठेवा, पण माझ्या विठुरायाला काय बी बोलू नका, तो खरंच खूप चांगला आहे. अहो जगाचा माऊली तो, जगात कुणाला बी कुठलंही संकट येऊ द्या, माझा विठुराय नेहमी त्याच्या मदतीला धावून जातोच. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, हो मग राया तुमच्या पाठीशी का उभा राहिला नाही तुमचा विठुराया, सांगा ना, आहे का तुमच्या पाठीशी? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मग माझ्या पाठीशी नाही, माझ्या मनात, डोळ्यात, हृदयात सगळीकडे मला माझा विठुराया दिसतो, खरंच तो माझ्या सतत पाठीशी राहत असतो. तेव्हा लगेच ती माऊली मात्र आता एकटक रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पण माऊली अहो तुमचं नाव काय सांगाल का ताई, तुमचं काय नाव आहे? तेव्हा लगेच ती माऊली म्हणू लागते, माझं नाव ना मला माहेरी द्वारकेश्वरी म्हणतात आणि सासरी मला हरिप्रिया म्हणतात. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, वा माऊली कसले भारी नाव आहेत ना तुमचे, तुमच्या नावावरनं असं वाटतं की तुमच्या माहेरचे सासरचे लोक ना वारकरी असतील, हो की नाही? तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अगदी बरोबर ओळखलं राया तुम्ही, पण ना तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तेव्हा राया म्हणू लागतो, विचारा की. त्यावर लगेच ती माऊली म्हणू लागते, तुम्हाला विठुराया जास्त आवडतो की रखुमाई? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा काय प्रश्न झाला का माऊली? नाही या, विठुराया आणि रखुमाई दोघेही एकच आहे, म्हणजे पहिल्याशिवाय दुसरा नाही आणि दुसऱ्याशिवाय पहिला होऊ शकत नाही, म्हणजे दोघंही माऊली एकच आहे, माझ्यासाठी दोघं बी खूप महत्त्वाची आणि माझ्या अगदी जवळची आहेत. आता मात्र रखुमाई म्हणजे ती माऊली रायाकडे एकटक बघत असते अगदी डोळे भरून. तेव्हा राया म्हणू लागतो, पण माऊली, तुम्ही एवढ्या रात्री कशाला निघालात? तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, कसं आहे ना राया, मला सकाळीच पंढरपूरला मंदिरात पोहोचायचं होतं ना, म्हणून एवढ्या रात्री निघावं लागलं. बरं झालं तुमची रिक्षा भेटली ते. तेव्हा राया लागतो, हो, माझ्या मिसफायरसाठी मला पैसे कमवायचे होते ना, म्हणून आता रिक्षा घेऊन मला फिरावंच लागणार. तेव्हा लगेच आता ती माऊली म्हणू लागते, जसं विठुरायाचं आणि रुक्मिणीचं प्रेम आहे ना, तसंच तुमच्या मंजिरीला चांगलं जपा आणि तिच्यावरती तसंच प्रेम करा. आता मात्र रायाला धक्का बसतो, या माऊलीला माझ्या मिसफायरचं नाव मंजिरी हे कसं कळलं? तेव्हा राया लागतो, माऊली तुम्हाला मंजिरी कशी माहिती, नेमकं भानगड काय? तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अहो राया, मगाशीच तुम्ही बोलता बोलता तुमच्या मिसफायरचं नाव मंजिरी असं सांगितलं नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, मी मिसफायरचं नाव मंजिरी सांगितलं होतं का? सांगितलं असेल कदाचित. मिसफायरचं म्हणजे मंजिरीचं नाव सतत माझ्या तोंडातच असतं ना, माझं लय प्रेम आहे तिच्यावरती. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बरं चला, आता आपण अर्धा रस्ता तर पार केलाय. बोलता बोलता कुठपर्यंत पोचलो ना काही कळलंच नाही. तेवढ्याच समोरनं आता एक गाडीवाला माणूस घरी चाललेला असतो, तो मोटरसायकलवरती असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, बघा बघा माऊली, अहो या जगात किती कष्ट करावे लागतात पोटा पाण्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. बघा एवढ्या रातच्याला घरी चाललाय, ते पण असं गाडीवरती एकटाच एवढ्या सुमसाम रस्त्याने. आपल्या कुटुंबासाठी किती काय काय करावं लागतंय ना. तेव्हा लगेच ती माऊली म्हणू लागते, हो कष्ट तर करावेच लागतात. त्याच वेळेस आता त्या माणसाची गाडी मात्र अशी चिखलातनं सटकती आणि तो माणूस गाडीवरनं खाली पडतो. आता पटकन रिक्षा थांबवतो राया आणि खाली उतरतो आणि म्हणू लागतो, माऊली माऊली काय झाले तुम्हाला, कसे पडलात तुम्ही? असे म्हणून आता राया पटकन त्या माणसाला उचलतो. आता मात्र रखुमाई रिक्षेतनं रायाकडे एकटक बघत असते, ती रायाची परीक्षा घेत असते. त्याच वेळेस आता तो माणूस उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, बरं झालं दादा तुम्ही माझ्या मदतीला आलात. तेव्हा राया आता पटकन त्या माणसाची गाडी उचलतो आणि म्हणू लागतो, काका तुम्हाला जास्त काही लागलं नाही ना, तुम्ही ठीक आहात ना? त्यावर ते काका म्हणू लागतात, नाही रे दादा, जास्त काही लागलं नाही, हाताला थोडं खरचटलंय, पण मी जाईल. तेव्हा राया म्हणू लागतो, दादा अहो पावसा पाण्याचे दिवस आहे, जरा ना जपून गाडी चालवत जा आणि दमाने जा आता घरी. असे म्हणत आता लगेच ते काका गाडी चालू करून तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता रायाचं पटकन खाली लक्ष जातं, तर त्या काकांचं पॉकेट तिथेच पडलेलं असतं. राया मात्र पटकन ते पॉकेट उचलतो आणि त्या काकांना जोरजोरात आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र त्यांना काही ऐकूच येत नाही, ते निघून जातात. आता राया मात्र ते पॉकेट उघडून बघतो तर त्यात खूप पैसे ठेवलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, या काकांचं पॉकेट पडलंय, त्यात एवढे पैसे, नाही नाही नाही, यांना पैशांची गरज असेल, काही करून मला हे पॉकेट त्यांना द्यावंच लागेल. असे म्हणून आता घाईघाईतच ते पॉकेट घेऊन राया रिक्षा देतो आणि त्या माऊलीला म्हणू लागतो, माऊली अहो बघा की त्या दादांचं पाकिट तिथेच पडलं, आता त्यात एवढे पैसे आहेत, आता त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचावं लागेल आणि हे पॉकेट द्यावं लागेल. तेव्हा लगेच आता रखुमाई म्हणजे ती माऊली म्हणू लागते, अरे ओ राया, अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला 2000ची गरज आहे ना, अहो घ्या की ते पैसे, तुम्हाला कशाला देतायत, तसंही तो माणूस निघून गेलाय ना, राहू द्या तुमच्याकडे.
तेव्हा राया लागतो, नाही नाही माऊली, अहो मी असं नाही करू शकत. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अहो राया, पण तुम्हाला पैशांची गरज आहे ना, तुम्हाला तुमचं प्रेम हवं आहे की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही माऊली, मला माझं प्रेम हवं आहे हो, पण जशी मला पैशांची गरज आहे तशीच त्या काकांनाही पैशाची गरज असेलच ना, त्यांच्याही काहीतरी नडी असतील, त्यामुळे हे पॉकेट आपल्याला त्यांना द्यावंच लागेल. तेव्हा ती माऊली म्हणू लागते, अहो ठेवा की तुमच्याकडे, विठुरायाची कृपा समजा आणि ठेवा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही या माऊली, विठुरायाच्या कृपेत कधीही पाप नसतं. माझा विठुराया अगदी चांगल्या मनाचा आहे आणि तो जे देतो ना ते अगदी भरभरून देतो. असं कुणाचीही कृपा म्हणून लगेच कुणाचं काही वरमाडून घ्यायचं नसतं हो माऊली. त्यामुळे प्लीज तुम्हाला जरा मंदिरात जायला उशीर होईल माझ्यामुळे, पण आपण आधी हे पॉकेट त्यांना देऊन येऊया आणि मग पंढरपूरला निघूया. थोडासा उशीर होईल पण मी पोचवतो तुम्हाला मंदिरात, काळजी करू नका. असे म्हणून आता राया मात्र त्या गाडीवाल्या माणसाचा पाठलाग करत निघालेला असतो. आता पुढे येऊन एका झाडाखाली ते काका थांबलेले असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बघा माऊली, मी म्हटलो होतो ना ते काका थांबणार म्हणजे थांबणार. आता मात्र राया पटकन रिक्षेतनं उतरतो आणि म्हणू लागतो, ओ काका, अहो तिथेच गाडीजवळ तुमचं पॉकेट पडलं होतं, हे घ्या. तेव्हा ते काका म्हणू लागतात, तू माझं पॉकेट आणून दिलं, मला वाटलं आता माझे पैसे हरवले, हे माझ्या बायकोच्या ऑपरेशनचे पैसे होते, खरंच दादा तुझे उपकार मी कधीही विसरणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, काका अहो हे तुमच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे, विठुराय असे कसे कुणाला जाऊ देईल? अहो तुम्हाला उपकार मानायचे ना तर माझे नाही तर आपल्या विठुर माऊलीचे माना. आता मात्र लगेच राया विठू रायाचे हात जोडतो आणि प्रार्थना करू लागतो. आता मात्र रखुमाई रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस राया आता लगेच तिकडं रिक्षात निघतो आणि म्हणू लागतो, चला माऊली, आता ना मी तुम्हाला मंदिरात सोडतो. बघा मी म्हटलं होतं ना त्या माऊलीला पैशांची गरज असणार, तसंच झालं. तेव्हा लगेच रखुमाई एकटक रायाकडे डोळे भरून बघत असते. आता मात्र रायाबरोबर गप्पा मारत असताना कसा रस्ता संपला हे कुणालाही कळलेलं नसतं. आता इथे पंढरपूर आलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा माऊली, आता आलंय आपल्या विठुरायाचं मंदिर. हे बघा आता विठुरायाच्या मंदिरात बघा कसलं भजन कीर्तन चालू आहे. सगळे लोक आता मंदिरात जमा झालेले असतात. इथे पहाटेच्या वेळीस मस्त भजन वगैरे चालू असतं, सगळे लोक भजनात दंग झालेले असतात. आता मात्र इथे गुरुजींनी विठुरायाला आणि रखुमाईला सुंदर छान असं तयार केलेलं असतं. त्याच वेळेस आता राया लगेच रिक्षेतनं खाली उतरतो आणि आता त्याच्या रिक्षेची हवा गेलेली असते, तो आता ते चाक बघू लागतो. तेवढ्यात लगेच आता ती रखुमाई म्हणजे माऊली रिक्षेतनं खाली उतरते आणि आता रायाशी एक शब्दही न बोलता आता ती पायऱ्यांनी इकडे मंदिरात निघालेली असते. आता जशी ती रखुमाई माऊली आता वरती पायऱ्या चढत असते ना, त्याच वेळेस आता तिच्या पावलांचे ठसे पाठीमागे उमटलेले असतात. आता मात्र एवढी सगळी लोक मंदिरात भजनात दंग असतात, वारकरी टाळ वाजत असतात, गुरुजी तिथेच उभे असतात, पण कुणाचंही त्या माऊलीकडे लक्ष जात नाही, म्हणजे कुणाला ती दिसतच नाही, कारण ती रखुमाई असते ना. आता मात्र रखुमाई बरोबर आपल्या जागेवरती जाऊन स्थापन झालेली असते.
त्याच वेळेस आता राया मात्र आपल्या रिक्षेची हवा चेक करतो आणि आजूबाजूला बघू लागतो. माऊली कुठे? या माऊली कुठे गेल्या? पैसे न देता निघून गेला की काय? मगाच्यावानी पुन्हा मला फसवलं की काय बाबा? नाही नाही नाही, दरवेळेस जर असं झालं तर चालणार नाही. माऊली, माऊली कुठे तुम्ही? असे म्हणत आता राया मात्र पायऱ्या चढून इकडे वरती मंदिरात येतो. पण मात्र तिथे गर्दी जमलेली असते. त्या गर्दीत कुठेही ती माऊली दिसत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ती माऊली तर मंदिरातच येणार होती, मग कुठे गेली? कुठेच दिसत नाहीये, कुठे गेली असेल ती माऊली? तेव्हा तिथे गुरुजी उभे असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही आत्ता इथे एका माऊलीला येताना बघितलं का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, कुठली माऊली राया, अरे सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, अहो म्हणजे आत्ताच आल्या होत्या त्या बाई, त्यांनी ना हिरवी अशी छान लाल काठांची साडी घातली होती, नाकात नथ होती, गळ्यात दागिने होते, अशी हिरवी मस्त रंगाची साडी घालून तयार झाली होती ती माऊली. तेव्हा लगेच गुरुजी हसत लागतं, राया माझी चेष्टा करतोय का? अरे असल्या हिरव्या रंगाची आणि लाल काठांची साडी घालून मी आत्ताच रखुमाईला तयार केलंय ते बघ की. आता मात्र रायाचं लक्ष रखुमाईकडे जातं, तर सेम त्या माऊलीने घातलेली साडीच इथे रखुमाईने घातलेली असते. तसेच नथ वगैरे सगळी काही तयारी रखुमाईची झालेली असते. आता मात्र राया पटकन विठुरायाला हात जोडतो, रखुमाईला हात जोडतो. रायाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, खरंच ना, म्हणजे आत्ता त्या माऊलीने जी साडी घातली होती तीच साडी इथे या माऊलीच्या अंगावरती, याचा अर्थ काय समजायचा मी विठू माऊली? असे म्हणत राया मात्र आता पटकन देवाचं दर्शन घेतो. रायाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं, कारण चक्काच त्याचा विठुराया त्याच्या मदतीला धावून आलेला असतो ना. राया मात्र आता डोळे भरून विठुरायाकडे आणि रखुमाईकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता दर्शन घेऊन दबक्या पावलांनी राया मात्र आपल्या रिक्षाकडे निघतो. आता त्याला मात्र रस्त्यात त्याच्या आणि त्या माऊलीच्या ज्या काही गप्पा झालेल्या असतात ते सगळं बोलणे आठवू लागतात. मंजिरी, मंजिरीवरती असंच प्रेम करत राहा, तिला असंच जपा. तेव्हा रायाला लगेच आठवतं, म्हणजे ही खरंच रखुमाई होती आणि रखुमाई माझ्या मदतीला धावून आली होती. त्या माऊलीने रायाला तिचं नाव सांगितलेलं असतं, द्वारकेश्वरी आणि हरिप्रिया, तेच रखुमाईचं नाव असतं. आता मात्र रायाला खरंच साक्षात्कार झालेला असतो, खरंच माझ्या विठुरायाने आणि माझ्या रखुमाईने आज माझी मदत केली. त्याच वेळेस राया मात्र आता ती माऊली जिथे बसलेली असते तिथे डोकावून बघू लागतो, तर तिथे सगळीकडे फुलं पडलेली असतात आणि त्या फुलांमध्ये त्या माऊलीने रायासाठी 2000 रुपये ठेवलेले असतात. राया मात्र ते 2000 रुपये हातात घेतो आणि आता लगेच विठुरायाकडे आणि रखुमाईकडे डोळे भरून बघू लागतो, कारण इथे रायाने आता दादाची अट मान्य केलेली असते आणि या सगळ्यात रायाचा चांगुलपणा बघून रायाच्या मदतीला चक्क त्याचे विठू माऊली धावून आलेले असतात. रायाचं मात्र मन भरून आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता घोरपडेने रायाला बांधून ठेवलेलं असतं आणि तो रायाला म्हणत असतो, ए राया, आता तुझ्यावरती प्रेम करणारे जे जे कोणी माणसं आहे ना त्यांच्या चिंधड्या चिंधड्या करणारे हा घोरपडे, मग ती मंजिरी असू वा दुसरं कोण बी असू, आता धमाका होणार म्हणजे होणार.
फटकन बॉम्ब फुटणार. आता मात्र रायाला खूपच रागलेला असतो. त्याच वेळेस आता इथे राया मात्र नरसिंहाचा अवतार घेऊन या घोरपडेला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.